मला काय खायचंय?
काय खाणार?
काय?
गुलाबजामुन, गुलाबपाव.
शी.
फक्त येऊ दे पोलीस चौकीमध्ये, तुला सांग.
होय, पोलीस चौकीत बेफिक काय झालं? संघर्ष नाही लाजत, त्याला माहिती त्या दिवशी.
म्हणजे तुझं म्हणे तो बिनलाज आहे.
बिल्लाजी.
संघर्ष प्रश्न तुला.
काय बोलतात?
मला ऐकायला केळ्याचा प्रवास कसा झाला? याचं तर काहीतरी वेगळंच बाबा. कधी त्यांनी, मी सांगतो, त्यांनी कधी अंगाची केस काढत नाही. आता सायली, मला एक सांग प्रश्न, तू जेव्हा क्लोजअप ऍड मध्ये कामाला होतीस त्यावेळी काय काय तुझ्यासोबत झालं?
हे मी कधी होते?
तर आमचा व्लॉग आज छोटासा इथं संपत आहे. तर सरप्राईज करा, सरप्राईज.
सब
मी यांना सरप्राईज केला पण ते सरप्राईज फुल झालं.
लाईक, शेअर, अजून काय बोलतात?
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. अक्षय भोळ्याला subscribe करा. Comment.
Bye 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 bye.
Bye bye.
नमस्कार, hi hi, how are you?
Hi, how are you?
आम्ही आता फिरायला चाललोय.
आम्ही फिरायला चाललोय आहे.
कुठे चाललोय पण?
आता तुला माहित, तू तर सरप्राईज देतो आहेस.
सरप्राईज, सरप्राईज. सायलीला, संघर्षला आता मी सरप्राईज देणार आहे, तुम्ही बघू शकता.
या संजयला माहितीये?
संजयला माहित नसेल असं कसं होईल?
परत ते तुझ्या त्याच्या बहिणीला.
माहिती आहे,
मग आम्हाला का नाही सांगितलं रे? आम्ही काय सरप्राईज आम्हाला
कारण तसं त्यांना सरप्राईज देऊन झालेलं आहे, मग त्यांना मजा येणार नाही.
लागला मी शैलेशनी केली तुला फोन.
म्हणजे आम्हाला सरप्राईज.
संजय कुठे चाललाय सांग.
आम्ही चाललोय बा अक्षयच्या बर्थडेच्या पार्टीला. तुम्ही
बट
हे याला काय?
लोकांनी पण या, सगळं फ्री आहे.
म्हणजे जन्मदिवसाच्या पार्टीला चालला माझ्या.
तुझा जन्म झाला
जन्मदिवस, हा जन्मदिन के शुभ अवसर पर ये जो
चालेल, ठीक. तुझी ही पण इच्छा पूर्ण करू.
22 डिसेंबरला जन्म झाला आणि आता पार्टी देतो.
आमचं कधी पण उठतं.
उठत काय उठत
कधी पण.
वाटुळे नाही आलाय आज, वाटुळे त्याचं वाटुळ झालं त्याचं.
वाटोय घरी आहे. शाळा असती तर बरोबर तर लोक आले असतात.
ब्लॉग चालू आहे आणि सुकेशनीचा मेसेजवर मेसेज तो तुला काय आहे का? हा
ए बापरे, तिचा बीएफ ने बघितलं तर
बघू ना, ते एकच सुकेशनी का जगामध्ये देखणी. हा जरा पकड ना, केस बिस नीट करतो थोडा हँडसम दिसलो, आंघोळ केली. बोल ना तेवढं.
हाय, हा बघा संघर्ष खेडेकर.
बंक हे बी बंकी माहिती या आता येतो.
ए
हा, मला जरा फोन लावा.
बोल ना.
बोला संघर्ष, संघर्ष इंटरव्ह्यू घेऊ ना, कसं वाटतं, काय वाटतं अक्षय फिरायला?
तो बोल जरा, तू बोल ना जरा, बोल.
सायली, काल पण आपण चौघच होतो,
अरे फोन लावायचा म्हणून फोन लाव.
हो मग
पण दोन मेंबर बरोबर आहेत आणि दोन मेंबर वेगळे.
म्हणजे
शैलेश आणि सुकेशनी होती काल.
हा
संजय जरा फोन पकड रे.
संजय, अक्षय.
काय झालं
नाही म्हटलं आपण चौघ चौघ बरोबर होतो. त्यातले दोघं तर आपण पण शकतो, आपल्यासोबत कोणी
जे येणार ते येतात.
आपण बोललो होतो कुठेतरी वॉटर पार्कला जाऊ. तिला पद
तर आता आम्ही पोहोचलोय पंतनगरला. इथून सरप्राईज आहे थोडंसं पुढं. जरा ना जरा ये या साईडला, या साईडला ये ना जरा पुढे ना. संघर्ष तू पण रे, तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
हे संघर्षचा इंटरव्ह्यू घे.
हां तेच करतो मी आता. ती जागा पण नाही बोलायला.
विचार, काय प्रश्न विचार.
अरे जागा पण नाही ना, मी कुठं पण ठोकायचो, त्याच्यामुळे जर थोडी वाट बघ. ए सायली जरा पुढे या.
अरे संघर्ष.
तुम्ही दोघं पण पाहिजे एका सांगते, दोघं पण एका सांगते पाहिजे. लवकर ये पुढं.
ये या सर दिसेल का?
संघर्ष आणि सायली. संजय तू दिसत नाही रे.
संजय आला मागे.
कस मग आता आपण पार्टीला जाणार आहे, तर काय काय खायचं फक्त मला एवढंच सांगा बस.
आम्हाला काय खायचंय?
काय खाणार?
एक बडवायझर,
काय
गुलाबजामुन, जुलाब पाव,
शी
एक बडवायझर.
भडवा
भडवा कोण म्हणजे
भडवा नाही रे, बडवायझर
म्हणजे काय असतं ते?
काय असतं?
बोले तो खंबा.
खंबा. अजून काय?
ह्याला नुसतं दारूच दे.
बस लॉलीपॉप.
खुश आहे.
लॉलीपॉप. 5-5 रुपयाची काय गोष्ट करतो लॉलीपॉप? सायली तू काय खाणार?
नाही नाही नाही, पाच नाही, 150 वाला.
आणि पुलाव भात पुरी भाजी असून काय असं काय?
सगळं चालेल.
हॉटेल मी तसं ते मला वाटलं सुकेशनी चालले.
जे देशील ना तुझ्या मनावर बरं ते चालेल. खरं कुठं चाललंय ते तर सांग मला, एक्साइटेड आहे.
एक्सायटेड आहे मग तेच तर सरप्राईज आहे. आता सांगितलं सरप्राईज आहे, फक्त येऊ दे पोलीस चौकीमध्ये तुला सांग.
होय, पोलीस चौकीत बेगीत नेते का काय झालं?
हे नाही गरम लागा मारला.
कुठे पण नेतात.
तर लवकरच आम्ही पोहोचू. सविता ना आली, विद्या ना आली, अजून कोण नाही आलं?
सविता बोल, सविता,
अजून कोण नाही आलं?
शैलेश,
विद्या, सविता, सुकेश, शैलेश,
वाटोळे नाही आला, सुकेशनी नाही आली.
सुकेशनी, विद्या, अजून कोण आहे? सविता, अजून संजय नाही आलाय, सायली नाही आली.
फक्त संघर्ष आला आहे.
मला एक सांग, जर पार्टीमध्ये तू लाजली तर?
मी नाही लाजणार, तुम्ही लोक आहेत ना ओळखीचे.
100% लाजणार आहे ना?
नाही, संघर्ष नाही लाजत, त्याला माहिती त्या दिवशी
आणि संघर्ष त्याला विचार. म्हणजे तुझं म्हणे तू बिनलाज आहे.
बिनलाजी.
संघर्ष तू चांगला असेल का नाही?
नाचेल
लाजला नाही पाहिजे बस.
त्याला फक्त खंबा दे, खंबा.
तुझं लाजच नाही.
खाणं पिणं एकदम चांगलं जोरदार झालं पाहिजे. काय
अरे खंबा दे त्याला, तो शांत बसत.
तर जवळ जवळ चालू आहे आम्ही अजून.
जवळ जवळ.
हा, आजची बर्थडे पार्टी इथं जवळ पोलीस चौकी आली ना बस.
म्हणजे पोलीस स्टेशन मध्ये जायचंय.
अगं संजयच्या आयटमला बंद केलेलं आहे, त्याच्यामुळे तिथं जायचं बंद केलंय पोलीस चौकीत.
अगं का? तिचा बर्थडे आहे का?
त्यांना पकड पप्पी छप्पी करताना.
काय पण बोलू नकोशी. ती का नाही आली माहिती? हाय, आम्ही हॉलमध्ये चाललोय, अक्षयचं लग्न आहे.
चला.
अरे नवरदेव इथेच आहे. नवरी काय माहित कोण आहे, नवरी माहित नाही कोण आहे.
अक्षय आला ना. अगं त्यांना सरप्राईज, त्यांच्यावरची चेहऱ्याची स्माइल इस्माइल मला बघायची, सरप्राईज आहे त्यांच्यासाठी.
कोणाची
त्यांना पार्टी देतोय मी.
गाडी बघा, गाडी गाडी.
पार्टी पार्टी पार्टी.
हा खडूस आहे एक नंबरचा.
हे चल लवकर. ओ इथे साईडला काढ.
काय सरप्राईज दिलं?
ये ना. प्राईस बघून सायलीचं तोंड उतरलंय बघा.
उतरलं नाही, नाही
सायली बोलली पूर्ण मजा करणार आहे धूमधाममध्ये.
नाही उतरलं.
सायली प्रसादच्या दोन वाट्या उचलल्या पाहिजे.
मी एकच
विद्या असते दोन उचलल्या, दोन हातात.
अरे ते चार उचलले असते त्याने तुझ्यासाठी.
ए तिथं तिथं स्माईल. फुकटचं कॅमेरा.
कुठे पण फोटो काढायला.
आपल्याला जेवायला पण जायचं पोट भरून.
कुठे जेवण
सगळं बंद होत आहे, चुप. रेकॉर्ड पण झालं सगळं. काय बोलतील अजून? आपले माणसं कुठे? फोटो लय भारी आहेत. चल.
ए, थांब ना जरा, बघू दे ना कसं वाजलं त्याला, सरक ना. हाय कर, हाय हाय कर. चला.
कुठे बॅक?
या सीटवर सायली, काय चाललंय त्या सीटवर?
आता आपण आलो कपल.
ये या या या. फोटो पण येईन ना.
Sit down Sayali.
आम्ही काय पार्टी केली दाखवू नाही शकत आम्ही, सॉरी.
मूड ऑफ झाला आहे अक्षयचा.
त्या लोकांना पण मूड ऑफ झाले.
तिथं हे टाकतो आम्ही बोलूया ना.
एकदा येऊ असं नाईटला येऊ रे कुठेतरी बाहेर जाऊ फुल नाईट.
दादरला.
दादर नाही, हा दादर लॉंग ड्राईव्ह. कोणाची तरी एक गाडी बघा, मी माझी गाडी घेतो.
जीव चौपटी पण असेल ना रात्रभर जीव चौपटीला. ह्या लोकांना नाही ठेवणार, हिच्या संग लग्न करायला लागेल
छान रे गाडी.
पोरं पोरं जाऊ.
कोणीतरी. म्हणजे तो नाही का रितेश कोण, मग त्याला घेऊन तो येऊ शकतो.
तात्पुरतं लग्न कर.
नवरा आला तर काय, पण ते नाही हा सगळं आता सांगतो.
ए, तुम्हाला काय माहिती होतं काय सुकेश नाही.
उठ ना, ते लोक वाट बघतात ते.
चल. हे काय बोलायचं सांग आता.
ह्या लोकांना सरप्राईज द्यायला आणलं होतं मी, पण काय झालं सरप्राईज. कोण ए ए इकडे ऐक ना,
काय
तिला बोल, तिला बोल मोळे मोळे कर.
सरप्राईज जर ऐक ना, सरप्राईजचा जर पत्ता झाला तर त्याला काय बोलतात? सरप्राईज फुल असं काय ते? हा
काय
काय आता कळ किती अंधार, एवढं काळा मी.
बोल, काय बोलतोस?
हा सर. आमची पिकनिक पार्टी झाली.
हाय, आम्ही रमाबाई
आता आम्ही रमाबाईमध्ये आलोय. तर तुम्ही बघू शकता हा बटाटा, आम्ही एका शैलेशच्या धंद्यावर आलोय बटाट्याच्या, कांद्याच्या. तर तो
हे मिक्स केलं यांनी.
तो फुकट मध्ये बटाटे देतो आहे, लवकर
बटाटा कुठे गेला? बटाटा, ते बटाटा कुठे आहे? बटाटा
मिक्स केलं यांनी.
या घेऊन जा.
अरे काय मिक्स केलं?
काय मिक्स? बटाटा. दिलवाला हा.
नाही.
ए चला, ए चल, ए चालू.
हा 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 बटाटा तुम्ही बघू शकता कसा आहे, कसा प्रकारे हा बनला आहे.
ए चल,
बघा, शैलेशला असे बटाटे खूप आवडतात. हा असला कसला बटाटा आणलाय. गेल्या वेळी गेली झिपरी गेली, गेल्या वेळी त्यांनी
ए चल, अरे चल ना घरी.
ए थोबाड.
एवढा टाइम झाला ना, एवढा टाइम झाला.
9 नाही वाजलेत अजून.
शैलेश, ह्या बटाट्याबद्दल दोन शब्द बोल.
गप रे ना वाजल.
इथे इथे कॅमेरा दे.
ए, शैलेशचा हार्ट आहे.
मैदान म्या, मैदान म्या.
या.
शैलेशचा हार्ट.
ह्या बटाट्याबद्दल दोन शब्द बोल.
हा कसा दिसतोय तुम्हाला?
हार्ट.
हा आम्हाला वन पिस्तोल दो टू बुलेट डिस्क्या.
हा तर मला दिल वाटतो.
हार्ट आहे हार्ट.
नाही नाही नाही, असा आकारच काहीतरी वेगळा आहे.
हात नाही वाटत.
दिल तर आहे.
नाही दिल नाही.
असं कर.
ए, निकिताला काय होतंय रे?
सोड ना, बघायचं काय ये
स्वार्थी बिर्थी ठेवलंय.
ती स्वार्थी असून दुसऱ्याला स्वार्थी बोलते ना.
आपला ब्लॉग चालतो. बटाट्याबद्दल तर दोन शब्द बोललाच नाही तू.
बोललो ना, हा दिसतोय बघा दिलवानी.
हे असं तोंड उतरून उद्या तर दुसरं पण उतरवशील.
हा सुकेशनीचा दिल आहे तुझ्याकडे आलेला आहे अक्षयकडे.
हे चला.
ए, पोस्ट होणार आहे ते, ती बोलायला नावं टाक.
चल, जायचं.
चला जावा तुम्ही जिमला पाहिजे.
आता डान्स.
इथून ही गेलेली आहे श्वेता, बघा, बघू शकता.
सायलीनी थोबाडीनी घरात सांगितलंय शाळा आहे आणि थोबाडी
मॅडम बघ.
ए थोबाड्या.
आम्ही आता शाळेतून सुटलो आहे. आमची 12वी चालू आहे सध्या.
हा, 12वी चालू. आता बोल, 15वी चालू आहे.
12वीचे ओपन, 12वीचे. ए शैलेश, शैलेशला कुठं हात लावला तो व्हिडिओ पोस्ट केल्यावर नक्की बघा तुम्ही. शैलेश त्यांनी असं टच करून हात लावलं.
त्याला सवय आहे कुठे पण बोटं घालायची.
शी, कुठं म्हणून कुठे बघा काय स्माईल दिली आहे बघा.
<laughs> सायलीला फक्त दाता दाखवायची सवय आहे.
कारण ती ना क्लोजअप ऍड मध्ये कामाला होती, पण तिथं ते जॉब सुटलेला आहे.
काही सांग.
संघर्ष बघा काय असला.
संघर्षला ना माझ्या जोकवर हसायला लय मजा येते माहिती का?
क्लोजअप ऍडचा जॉब तिथं सुटलेला आहे, त्याच्यामुळे तसं झालं.
तो माझी मजा घेतोय.
क्लोजअप ऍड दातोन्स का काय व्हाईटपणा
अरे चला ना.
चला चला मग दादाला आम्ही जातो आता.
सफेदपणा.
बाय बाय, आम्ही दादरला चाललो आहे.
कोणाला रे काय करतो?
हार घाला.
चला ठीक आहे, मग आजचा व्लॉग इथं. आमची सरप्राईज वगैरे काय होतो ते सगळं गुपितच राहणार आहे, ते खुलणार नाही व्लॉगमध्ये.
हार घाल. कोणाला हार घालाय?
आम्ही कोणाला सांगणार नाही हाय.
आम्ही कोणाला सांगणार नाही
ए इकडं असं
ते आमचं प्रश्न होत.
आम्ही कुठे गेलो होतो.
ते तुम्ही लोक कुठे गेलेले?
तुला काय करायचं?
ते गाणं बोलत होता तो मुलगा ठाण्याला.
ठाणे.
त्याच्यावरती फिदा झाली ती.
ती सारखी सुकेशनी येड
ए, तिचं नको बोलू दादा, चल.
ग्रुपवर फोटो टाकते, हा मला पाहिजे, मी मेसेज केलाय तो पाहिजे का त्याचं पाहिजे.
चला मग आम्ही कुठं फिरायला गेलो होतो ते सगळं गुपित राहणार आहे, सिक्रेट राहणार आहे.
काय बोरिंग विषय काढताय. हा मला पाहिजे, तो मला.
आम्ही सांगू शकत नाही आम्ही कुठं गेलो होतो. ब्लॉगमध्ये फक्त एवढंच बघू शकता.
अरे, तो एवढा पण खास नाही होता का रे?
अरे मला वाटलं तू पार्टी बिर्टी महेंद्र सर बोलत होते तू भंडारा द्या.
स्मार्ट तर सगळेच असतात.
चल नाही,
तरी
सायली बोलत होती, महेंद्र सर आणि सायली दोघं कुजबूज करत होते, भंडारा चाललाय भंडारा.
ए, तुझे फेवरेट सर आहेत ते, महेंद्र हँडसम सर.
किती वाकडं करणार आहे हात.
त्या सरांनी ब्लॉग बघितला तर कसं. शैलेशला काय काय वाकडं करायचं संजय, शैलेश तुला?
अरे चला मग दादा, जा.
एक गप्पे सोबत.
भंडाऱ्याचं खायला.
केले. आता हे लोक जात आहेत, जाता जाता फक्त एक स्टेप करून जा.
कोणती? बघा, कोणाला सुका पाहिजे असेल तर मी मळून देतो
काय इथं बघू.
तंबाखू. तर
शैलेश, असं नाही, असं असं करतात ना ते.
असं आहे ते.
असं.
ते माझी बघितलं कसं पाठी बघते घडी घडी पाठी. चल इथे
अरे याला काहीतरी प्रश्न विषय
तो काय नाही बाबा.
संजय फक्त हसायचं काम करतो.
तो सदमा आहे.
आता कळलं मी त्याला का ओढलं असतो.
अरे बोलायचा काय
त्या दिवशी तू याला पाठीमागे नाही पाहिजे असं.
संजय, तुझ्याबद्दल ना
हा
हा
काहीतरी आमच्या कानावर आलंय.
कसा बोलतो तसं तू पण बोलत जा.
बोलतच नाही तू तसं, त्याच्यामुळे त्याला ओढायला लागतं.
शैलेश सारखं आम्हाला नाही रागवत, तो पोरींसारखं रुसून
वरड मग जरा.
तर माझा तुमच्यामुळे मूड खराब आहे.
बसतो.
तू हे पकड ना जरा फोन.
असं असं करतोय, असं असं.
आता सायली, मला एक सांग प्रश्न, तू जेव्हा क्लोजअप ऍड मध्ये कामाला होतीस त्यावेळी काय काय तुझ्यासोबत घडत?
हे मी कधी होते?
ए मग असं काय काय?
कधी जॉब केली रे?
परत.
काय पण एवढे करतो.
तू जेव्हा क्लोजअप ऍड, एकदम शुद्ध मराठी, Sayali, what you doing?
अरे मला हसायला येतं, तुम्ही काय करू? What are doing English काय बाबा मला.
अरे काय करते?
ए, मला कॉल आला.
हे नको उचलू, नो फोन आला कुठं वाजतंय?
नाही नाही, त्याला आलंय.
हा असं.
काका माझ्या गो माझी.
तू जेव्हा क्लोजअप ऍड मध्ये कामाला होतीस तेव्हा तुझ्यासोबत काय काय घडायचं, कसले स्टेप आणि काय प्रोसेस होते तेव्हा?
काय
काय नव्हतं प्रोसेस.
काय नव्हतं. ठीक आहे.
तुझ्यासोबत काय काय घडायचं?
काय काय मग त्यावेळी तू ते नाही का असं ई केल्यावर जातं तर मग त्याने रोस्ट लाईट निघते फ्लॅश, ते कसं म्हणजे ते इफेक्ट कसे आणायचे ते लोक?
गॉपले काय काय? हा काय नाही, काय झालं?
प्रोड्युसर तुझे का कोण होते?
शाळा जाऊ का उद्या आहे.
तुम्ही होते अक्षय. ए थांब, मी काल का आपल्याला शाळेत आम्हाला हे विचारलेलं, म्हणजे तुमचा फेवरेट सिंगर कोण?
हा, मी येतो, तू जाऊन ये. येतो येतो, तो हार मला
तर मी तुझं नाव लिहिलंय. सवितानी वाटतंय पण तुझंच नाव लिहिलंय.
तो कॉस्ट्युम.
Thank you Savita, thank you Sayali.
आम्ही लोकांनी तुझं नाव लिहिलंय, Akshay Sable.
Savita, कोणी विचारलं हे प्रश्न?
सरांनी आम्हाला सांगितलेलं,
हा, थांब मी आलो.
अच्छा, यांचा फेवरेट सिंगर मी आहे.
what is your favourite singer? हे तेच तर विचारलं ना
मला विचार ना.
तो पण होता ना.
सरांनी विचारलं फेवरेट सिंगर, मग त्याचं ह्याचं नाव लिहिलं.
तुला काय वाटतं शैलेश, जेव्हा सायली क्लोजअप
डायलॉग रायटिंग ना,
हा, डायलॉग रायटिंग मध्ये आलं
ज्या,
थांब.
हा अरे वा, बघा लागेल.
होतं ते, तुझं नाव लिहिलं मी, अक्षय साबळे.
सायली जेव्हा क्लोजअप ऍड मध्ये कामाला होती तेव्हा तू तिच्यासोबत,
हे माझी एडी गेला गप
तू
नाही
गप रे, हा काही
तिच्यासोबत काय?
नाही, एकदम सिरियसली चांगलं बोलणार.
बोल. गप रे, हा काही बोल.
हा, बोल.
ए थोडं जवळ आहे, कॅमेऱ्यात दिसलं पाहिजे.
अरे तो शब्द विसरलो मी.
Close up add.
नाही थांब थांब. हा, जेव्हा सायली क्लोजअप ऍड मध्ये कामाला होती बरोबर, शैलेश वाटोळे, तर त्यावेळी तू तिथं असिस्टंट म्हणून कामाला होतास, मग त्यावेळी ती काय करायची?
वाटत
ए तिथे ना कॅमेरा बाहेर
ती फॉरवर्डिंग सर्वांना हे हे करायची.
ते बघ नाही मला काय
अशी अशी क्लोजअप ऍड होती ती. मग तेव्हा तुमचे प्रोड्युसर काय रिॲक्शन देत होते?
हा.
काल इंग्लिशच्या सरांनी याचं नाव शैलेश वाटोळे लिहिलं होतं.
वाटोळे वाटोळे दिलं हा ती टॉपिक म्हणजे काय विषय चेंज करते.
मग हा बोलतो वाटोळे नाही, मी माहित आहे.
तू सांग मला तुझी प्रोसेस काय होती?
नाही, खूप चांगली मुलगी आहे, गुणी मुलगी आहे.
आधी तुम्ही शाळेत आलात नव्हता तरी तुमच्या दोघांचे नाव सरांनी लिहिले होते, अक्षय साबळे आणि संजय गांधी.
ह्याच्या. हा, हॅलो.
कधी
काल तुम्ही
हॅलो.
नाव घेतलं होतं?
नाव लिहिलं होतं, ते सही करतात ना.
हा, आवत है, आवत है.
यावा
आवत है, आवत है.
काय असं करतो?
हे तू म्हणायला ओळखतो म्हणा.
कोण म्हणे?
आणि तुझा केस गेला तो जुप्पू जुप.
ए माझे केस इकडे
हे काय केस?
त्या केसांमध्ये उवा असतील.
ते बघ काय काय याच्या सोबत बोल ना, आमच्या सोबतच काय बोलतो? ह्याला पण विचार ना प्रश्न.
मी विचार करतोय की त्याला काय प्रश्न विचारू.
ह्याला विचार जीएफ कोण आहे, कधी लग्न कर.
माझ्याकडे खूप काय काय विचारण्यासारखं, पण मला विचारायला जमणार नाही.
जमणार नाही.
ए विचार ह्याला.
तू वेगळं काहीतरी विचार.
काय विचार? वेगळा नको विचार.
ते तुझ्या चॅनलवरती सूट होत असेल तर बोल, मी करतो.
अरे त्याच्या लाईफ बद्दल
नाम काय नाही, मी कट करेन डायरेक्ट.
विचार ना.
तर शैलेश,
ए शैलेशला नको, ह्याला पण विचार ना, आम्हाला पण विचारतो.
शैलेश जे ऐक ऐक एक मिनिट.
ए ह्याला विचार, ह्याला ह्याला.
शैलेश, ज्यावेळी मी शाळेमध्ये नवीन आलो, म्हणजे कॉलेजमध्ये,
तेव्हा तू खडूस वाटला.
त्यावेळी ना तू मला बघून शैलेश सविताच्या कानामध्ये काहीतरी बोलत होता, खुसफुस खुसफुस काहीतरी. मग मी विचार पण काय झालं, तू बोला काय नाही काय नाही. तेव्हा काय बोलला होतास तू?
मी असं बोललो होतो, हा भाड्या कोण आहे नवीन आलेला आहे?
मोकार गावचे असं नाही, तू काहीतरी वेगळंच बोलला होता.
ए आपण नवीन नवीन आलो तेव्हा हा नव्हता येत शाळेत. हा कधी आला?
नाही नाही नाही, हे भाई येत होता. नंतर त्यांनी
ए येत होत हा एकटा
ए नाही येत होता.
नाही नाही, नंतर त्यावेळी त्याला आमुषा
15-20 दिवस तू आला नव्हता.
ए नव्हता हा आला. तू
नाही
हा ना,
आलास नंतर 2-3 महिन्याने आला.
नाही, आमुषाच्या टायमाला तो झोपटमध्ये झाला होता. तो बोला की मी शाळा सोडणार आहे असं बोलला होता.
कारण यार
पण मस्त वाटतं आमच्या मध्ये राहून, चांगलं वाटतंय.
संजय संजय एक काम करायला घे विचार.
अरे त्याला विचार ना प्रश्न.
संजय संजय
आला. संजय कातुरे यांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करा.
काय
टाळ्या वाजवा रे.
अबे तो बोला तो बोला जोरदार टाळ्या वाजवा, त्याच्यामध्ये बोलला.
कशा कशा कशा? नाही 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 नाही,
हॅपी बर्थडे. <laughs> ती विद्या.
त्याला प्रश्न विचार, विद्याला काय
चला या प्रश्न.
मी काय प्रश्न?
अरे मी काय विचारू प्रश्न, मला प्रश्न पडला.
अरे विचार ना, तुला खास फ्रेंड आहे, विचार.
हा ना, चड्डी फ्रेंड.
अगं मग काय तुम्हाला विचारू शकतो मी.
विचार ना, काही विचार.
इकडे कर ना.
तो बघू तो काय उत्तर देतोय.
हे दोघे आहेत ना, हे जे दोघे आहे राम लखन नाही, चड्डी मित्र आहे.
राम लखन लंगोटी आहे यार बोल.
तेच ते चड्डी लंगोटी एकच दिसत.
तू
ए विचार प्रश्न.
लंगोटी एवढीशी असते, चड्डी एवढी मोठी.
तू फोन पकड, मी यांना प्रश्न विचार, दोघांना प्रश्न विचार.
तू विचार. हा
जर पुढे येते
पहिला प्रश्न तुला आहे,
माईक बघ त्याचा.
पुढे
पहिला प्रश्न तुला, तुझा वॅक्स एक्सपिरियन्स कसा राहिला? अबे wax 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 wax
काय विचार?
मला ऐकायला केळ्याचा प्रवास कसा झाला?
मी
wax experience कसा आहे?
ह्याचं तर काहीतरी वेगळंच बाबा.
बॅक कधी त्यांनी, मी सांगतो, त्यांनी कधी अंगाची केस काढलीच नाही
शी.
म्हणून त्यांनी वॅक्स केलाच नाही. अजून कोणता वॅक्स तुला बोलायचं आहे का?
मोबाईल पडायचा नाही.
येतं जाऊन असेल येडा.
ए नीट विचार ना प्रश्न. काही काय विचारतो सायको?
तुझ्या पहिल्या गर्लफ्रेंडचं नाव काय?
नको नको ओले थोडे होते असं काय पण नको.
काय लोक प्रश्न पण सांग ना
अरे येऊ दे.
नाही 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 नाही, नको नको.
जरा असं मला. मग दुसऱ्या ह्याला विचार, ह्याला विचार.
शाळेतले, शाळेमध्ये आवडते शिक्षक कोण?
कोणतेच नाही.
याला उत्तर देऊ दे, नाही तर तू जा तिकडे.
ए तुम्ही इथं संघर्ष, ए तुम्ही धंद्यावर बसता का?
हँडसम सर.
मी जरा जाऊन येतो.
नाही बाबा, बसायचं.
कुठे जाते मॅडम?
येतो जरा.
बघायला आली, भेटायला आली.
हा, अरे घरी जाऊन येतो इकडे.
बोल.
किती वेळ आला
येतो 5 मिनिटामध्ये.
आणि नाही आला तर
काय?
कांदे माहिती आहे ना तुला? हे 40 आहे, 50.
40 ते 50.
हा बटाटे का हे 15, 20चे सव्वा, ते 5 20.
हॅलो, बोल.
मला काय कळ-
पार्ट टाइम जॉब आहे आमचा, दाखव. सगळे लोक बारीक बारीक कारणामुळे फोन करतात का?
आमचा पण
तेवढंच काम आहे काय? हा घरी आली आणि उतर आली, गरजच नाहीये.
हा कॉलवर बोलत आहे.
बारीक बारीक कारणामुळे फोन करणार, हे नाही ते नाही, चाला नाही, पैसे
त्याला कॉल दाखव, कॉल दाखव, कॉलवर
कसा बोलत आहे बघा,
गरज काय मग बारीक बारीक कारणामुळे फोन केले तर? असं कोण उचलं फोन? शाळेमध्ये असलं तरी पण फोनवर फोन चालू असतो त्यांचा. काय गरज नाही बाई. शाळेत असलं तरी पण फोनवर फोन चालू असतो.
कसा कॉलवर बोलते बघा.
नाही तो लाड इथं नाही, बस झालं.
अक्षय साबळे
मोठं काय असेल तर ठीक आहे ना, शाळेत असल्यावर पण फोनवर फोन चालू असतो.
असं दाखव,
भारी असं
पूर्ण दिसला पाहिजे ना.
ठेव चल फोन, जाऊ दे,
असं तुला दाखवू,
काहीच गरज नाही, सोड.
दोघांना पण बघूया ना.
असं असं केलं ना मग युट्यूबवर ते असं असंच वाकड होईल. मग आडवं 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 असं
असं वाकडं. अरे असं मी उलट्या
ह्याच्यावर
असं कर,
हाताने कसं पकडू?
छोटी स्क्रीन दिसते.
असं पकडायला तू नंतर
हा पहिला असं पकड.
झालं का? तर आमचा व्लॉग आज छोटासा इथं संपत आहे.
सबस्क्राईब,
तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब सबस्क्राईब,
मी यांना सबस्क्राईब केलं पण ते सबस्क्राईब फुल झालं.
सबस्क्राईब
लाईक, शेअर, अजून काय बोलतो?
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. अक्षय भोळ्याला सबस्क्राईब करा.
मला पण जमत.
Subscribe, subscribe, subscribe,
subscribe मला पण जमत नव्हतं पहिले. Subscribe.
Subscribe,
comment.
Bye bye
subscribe, subscribe.
Bye bye
bye bye.
bye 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 bye.
संघर्ष तोंड लय उतरलं होता झालं तर, पण त्यांच्यामुळे मला टेन्शन आलंय. फोन वाजतोय. बाय.
किती फोन येतात रे तुला गर्लफ्रेंड?